लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार. मी सर्वप्रथम नवी मुंबईतील सर्व जनतेला, माझ्या प्रभागातील नागरिकांना अ, माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या पक्षातर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. येणारी दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. तसेच दिवाळीचा हा सण आपल्या घरामध्ये गोडधोड करणं, तसेच अ, दिवे लावून प्रकाशमय करणं हा असा हा सण असतो. तर पुनश्च एकदा मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.